माझं नाव वैशाली अमोल भोसकर आहे. नेमणूक पोलीस मुख्यालय नागपूर शहर येथे आहे. बख्खल नंबर अठरा एकशे एकोणसत्तर आहे. माझ्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. चौदा एप्रिलच्या दिवशी मी ड्युटी करून घरी परत गेले असता माझ्या नवऱ्याने मला किरकोळ गोष्टीवरून शिवीगाळ करणं सुरू केली. तरी मी त्यांना समजवले की माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि प्लीज तुम्ही काही शिवीगाळ करू नका, मी फ्रेश होऊन स्वयंपाक करते. तरीसुद्धा त्यांनी मला खूप शिवीगाळ केली, माझ्या घरच्या लोकांना खूप शिवीगाळ, माझ्या आईवडिलांना खूप शिवीगाळ केली आणि मला माझे केस पकडून मला किचनमध्ये ओढत ओढत घेऊन गेलं आणि खूप मारलं त्यांनी. माणुसकीच्या बाहेर मला खूप मारहाण केली. तरी मी स्वतःचा जीव वाचवीत स्वतःचा जीव वाचवीत स्वतःला आणि त्याला समजवत होते की मी तीन महिन्याची प्रेग्नंट आहे, तुम्ही मला मारहाण करू नका, बाळाला नुकसान पोहोचेल. तो बोलला की तुला आणि बाळाला इथे संपवते आणि आज मी तुझा विषय पूर्ण संपवून टाकते. तितक्यात त्याचे आईवडील आले. त्याच्या आईवडिलांनी त्याला समजवण्यापेक्षा ते सुद्धा त्याच्यासोबत मला मारहाण करू लागले आणि ते सुद्धा मला वारंवार बोलत होते, हिचा घात कर नाही तर ही तुझा घात करेल, हिला बाहेर पडू देऊ नको, हिला आजच्या आज हिच्या माहेरी सोडून दे, ही नाहीतर तुझा घात करेल, हिला घरी सो ठेवू नको, असे बोलत त्यांनी काही लोक जमा केले. तितक्यात मी कसं तरी स्वतःचा जीव वाचवत एका बंद खोलीमध्ये बंद झाली आणि डायल एकशे बारावर कॉल करून पोलीस गाडी बोलवली. पोलीस गाडी आली असता मी बाहेर निघाले तरीसुद्धा त्यांनी मला पोलिसांच्या समोरसुद्धा मागून दोन थापडा मारला. मग पोलीस गाडीमध्ये बसून मी पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि दोन दिवस सतत त्यांच्यासोबत मेडिकल हे ते त्यांच्या प्रोसिजरमध्ये होती. त्यामध्ये तितक्यात मा माझे काही साहित्य आणण्याकरिता मी परमिशन घेतली पी आय साहेबांची आणि दोन पोलीस क डब्ल्यू पी सी यांना सोबत घेण्याकरिता बोलले. तरी माझ्यासोबत अनिता चव्हाण आणि वैशाली झाडे ह्या दोन महिला कर्मचारी सिव्हिल ड्रेसवर आल्या आणि त्या आमच्या अर्ध्या तासा अगोदर निघूनसुद्धा त्या माझ्या राहत्या घरी पोहोचल्या नाही. आम्ही घरी गेलो असता सगळेजण आम्हाला घराच्या बाहेर निघा, घराच्या बाहेर निघा असे ओरडू लागले. तितक्यात त्या दोन महिला कर्मचारी आल्या आणि त्यासुद्धा आम्हालाच बोलू लागल्या की तुम्ही असे कसे आले आणि असं काय, आणि ते मलासुद्धा पोलीसगिरी दाखवू नको आणि मला खूप तुच्छ पद्धतीत बोलू लागली. आणि तिने मला सामान सगळा, तुला जेवढा सामान पाहिजे तेवढा सगळ्याचा सगळा सामान आजच्या आज भरून टाक असं ते अनिता चव्हाण आणि वैशाली झाडे मला बोलले. तरी मी माझ्या नातेवाईकांसोबत आपले कपडे आणि आपली वर्दी घेऊन निघाली आणि ते बाहेर निघाल्यानंतर ती मला धमकी देऊ लागली, तुझं काम झालं, तू आता निघ, तू आता निघ, असं उद्धट बोलून ती मला तिथून निघायला सांगत होती. तरी मी आपल्या नातेवाईकांसोबत परस्पर निघून गेले.